पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण पश्चिमेतील ठाणकरपाडा प्रभागात आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 29 ठाणकरपाडा परिसरातील महावीर जैन स्कूल ते शंकर कॉलनी टेलिफोन कार्यालयापर्यंत सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलाय. शिवसेना उपशहर प्रमुख तथा स्थानिक माजी नगरसेवक मोहन उगले यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. आमदार विश्वनाथ भोईर यांचे सुपुत्र वैभव भोईर यांच्या हस्ते या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपशहर प्रमुख व माजी नगरसेवक मोहन उगले, विभाग प्रमुख अनंता पगार, उपविभाग प्रमुख स्वप्नील मोरे, शाखा प्रमुख नितीन कदम, शरद आवाड, उपशाखा प्रमुख उमेश भुजबळ, महिला शहर संघटक नेत्रा उगले, उपशहर प्रमुख कल्पना जमदाडे, आशा रसाळ, महिला शाखा प्रमुख ज्योती पाटील, भारती पवार यांच्यासह ठाणकरपाडा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपशहर प्रमुख व माजी नगरसेवक मोहन उगले यांनी सांगितलं की आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून 70 मीटर रस्ता सिमेंट काँक्रिटीकरणचा बनवला होता व उर्वरित रस्ता बाकी होता, तो देखील रस्ता पूर्ण करण्याचं काम मोहन उगले हे करतील. यासाठी तेथील रहिवाशांनी मोहन उगले यांच्याकडे वारंवार विचारणी केली होती. उगले यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे रस्त्याच्या कामाबाबत निधीची मागणी केली. त्याप्रमाणे आमदार निधीतून सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आला व लगेच कामाला सुरुवातही करण्यात आली आहे. मतदारांनी आपल्याला निवडून दिलाय, आपल्यावर विश्वास ठेवलाय, त्याप्रमाणे विकास कामं केली पाहिजेत. नेत्यांनी कार्यकर्त्यांना सहकार्य केलं पाहिजे, म्हणजे कार्यकर्ते मोठे झाले तर नेतेही मोठे होतील, असं त्यांनी सांगितलंय.
माननीय आमदार विश्वनाथजी भोईर यांच्या पाठपुराव्याला आणि यांच्याच निधीमधून सदर रस्त्याचे काम सुरू होत आहे आणि उद्या सकाळपासून ते सुरू होणार आहे. हा जो पहिला 70 मीटरचा पोर्शन झालेला आहे तोही माननीय आमदार विश्वनाथजी भोईर यांच्याच निधीमधून झालेला आहे. आणि हे काम झाल्यानंतर मागच्या वर्षी महावीर जैन शाळा टू टेलिफोन एक्सचेंज हा जो शंकर कॉलनीचा रस्ता आहे त्याचा उर्वरित फंड मिळणे गरजेचं होतं आणि तशा प्रकारची नागरिकांची जो रेटा होता तो माननीय आमदार विश्वनाथ भोईर यांना देऊन आज उर्वरित जे काही पैसे मला मिळालेले आहेत त्यातून इथून तर टेलिफोन एक्सचेंजचा जो रस्ता आहे त्या गेटपर्यंतचं काम या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूचे गटर आहे, थोडे मध्ये मध्ये जी ड्रेनेज लाईन आहे आमचे शर्माजी आणि शर्माजी असे म्हणाले होते मागच्या वर्षी की हे जे काम आहे हे अर्धवट झालेलं आहे आणि जे पुढचं काम आहे ते फक्त मोहन उगले करू शकतात, अदरवाईज कोणी करू शकत नाही. त्या दृष्टीने काम करणं हे माझं काम आहे. आणि ठाणकरपाडा शाखेचं काम हे कल्याण पश्चिममध्ये एकशे ज्या 38 वार्ड आहेत त्या वार्डांमध्ये माहिती आहे की महिलांची संख्या, पुरुषांची संख्या, ज्येष्ठ नागरिकांची संख्या आणि मतदारांची संख्या ही विश्वनाथ भोईर यांच्या पाठीशी आहे. कधी कधी विश्वनाथ भोईरला माझा राग येतो, परंतु तो राग मला काही राग आल्यासारखं वाटत नाही, कारण की मी जे काय काम करतो हे जनतेसाठी काम करत असतो आणि या मायबाप जनतेने मतदान निस्वार्थीपणे विश्वनाथ भोईरांना केलेलं आहे. त्यांचा मतदानाचा पाठपुरावा आणि योग्य ठिकाणी मतदान पोचवा असा संदेश मी नागरिकांना दिला होता. त्यानुसार आज हे कामाचं भूमिपूजन त्यांचे चिरंजीव वैभव भोईर यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. हे आपल्या शहराचे युवा नेतृत्व आहे असं मी मानतो. तुम्ही सर्वांनी पण मानायला काय हरकत नाही आहे. आपल्या सुखा आणि दुःखामध्ये यांचा सहभाग असलाच पाहिजे. कार्यकर्त्यांना मोठं करणं हे काम नेत्यांचं असतं आणि नेत्यांनी जर का कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं तर नेते अजून मोठे होण्यामध्ये कार्यकर्त्यांचं पाठबळ असतं, यात काही शंका नाही. परंतु कार्यकर्त्यांना कधीही मी सोडणार नाही. माझ्यावर कुठल्याही प्रकारचे काही काही गोष्टीचं जरी काही कोणी बोलत असेल, नागरिकांना अशा गोष्टीशी काय लेणं देणं नसतं. रात्री 12 वाजता जो कोणी कचरा उचलतो, रकबे सिल्वर सोसायटी काल शाखेमध्ये 11 वाजता आले, रात्री 12ला कचरा या लोकांचा संपूर्ण साफ झाला.